डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन, शरद पवार यांनी वाहिली श्रद्धांजली. भारताचे माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी गुरुवारी रात्री सव्वीस डिसेंबर दिल्लीतील एम्स या रुग्णालयात निधन झाले. त्यामुळे सरत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यात कोट्यावधी देशवासियांच्या मनाला चटका लावणारी आणखीन एक बातमी समोर आली आहे. अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना दिल्लीतील एम्स या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे डॉक्टरांच्या टीमने त्यांच्यावर उपचार केले. मात्र अखेर रात्री दहाच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली आहे. देशातील ज्येष्ठ राजकारणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग विनयशीलता, सहनशीलता, सहिष्णुता आणि करुणेचे प्रतीक होते. भारताची आर्थिक सुधारणा घडवून आणणारे हे महान व्यक्तिमत्व येणाऱ्या पिढ्यांसाठी अक्षय्य प्रेरणास्त्रोत राहील, अशा शब्दात शरद पवार यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
हा राजकारणी नव्हता. ते एका दृष्टीनं उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते, विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते. माझा त्यांचा जो परिचय होता तो मुंबईचा होता. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर म्हणून मुंबईमध्ये काम करत होते आणि त्यामुळे साहजिकच कधी ना कधी यानाच्या निमित्तानं सुसंवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं. नंतरच्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरनं आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकारी होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता. आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंहरावांचं मंत्रिमंडळ झालं, त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं.
आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एक दोन कमिट्या बसायच्या. Committee for political affairs, committee for foreign affairs, याच्यामध्ये तेही होतं, मी होतो. आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्भीड मतं ऐकायची संधी आम्हा लोकांना मिळत असत. ते मितभाषणी होते, पण आपल्या भूमिकेचे अतिशय पक्के होते. नंतर देशाचा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला, देशाच्या विशेषतः अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं. इतका संकटाचा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती. ती सावरायची ही प्रक्रिया नरसिंहरावांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर त्याला अधिक भरीव अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी त्या संकटातून देशाला बाहेर काढलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.